नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
येथील विठ्ठल मंदिर परिसरातील आर्गे गल्ली व धनगर समाज यांच्या वतीने श्री मलकारसिद्ध यात्रा कमिटीच्या वतीने रविवार दिनांक 13 व सोमवार दिनांक 14 एप्रिल 2 दिवस माणकापूर तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध व समाजाची कुलस्वामिनी आरग तालुका मिरज येथील महालक्ष्मी देवीची वार्षिक यात्रा पारंपरिक पद्धतीने व विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. रविवार दिनांक 13 रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. सायंकाळी 4 वाजता विठ्ठल मंदिर परिसरातून समस्त आर्गे धनगर समाजातील समाज बांधव व शेकडो महिलांसह आंबील कलश ढोल वाद्याच्या गजरात ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिराकडे रवाना झाले. सायंकाळी 5 वाजता माणकापूर येथील श्री मलकारसिद्ध देवाची उत्सव मूर्ती व कृष्णा अश्वपुजारीसह तसेच आरग येथील महालक्ष्मी देवीची उत्सव मूर्ती व पुजारी याचबरोबर बेडकिहाळ येथील श्री विठ्ठल बिरदेवाची पालखी ढोल वादनाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक भंडाऱ्याच्या उधळणीत श्री विठ्ठल मंदिराच्या परिसरात मंडपात आगमन झाल्यानंतर सायंकाळी वालूक जमण्याचा कार्यक्रम व खडकलाट येथील अजित पुजारी यांचा हेडम खेळण्याचा कार्यक्रम पार पडला. रात्री 8 वाजता देवदेवींना आहेर मानपान करण्यात आला. सामूहिक आरत्या झाल्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम पार पडला. तर रात्री 10 वाजता भव्य धनगरी ढोलवादन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तर सोमवार दिनांक 14 रोजी सकाळी 10 वाजता कर तोडून यात्रेची सांगता करण्यात आली. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.